मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
जलनायक म्हणणाऱ्या आमदारांनी धाक दपटशाहीचा वापर करीत तालुक्याला बदनाम करण्याचं काम केलं आहे. खटाव माण तालुक्यामध्ये माजी आमदारांच्या काळात विकास कामे कमी झाली असतील, मात्र त्यांनी कधी या तालुक्याच्या नावलौकिकाला बाधा पोहोचू दिली नाही. तालुक्याचा आत्मसन्मान कायम ठेवला. स्वतःला जलनायक म्हणणाऱ्या या तालुक्याच्या विद्यमान आमदारांनी गेल्या पंधरा वर्षात धाक दपटशाहीचा वापर करीत तालुक्याला बदनाम करण्याचं काम केलं आहे. त्यामुळे कोणाला कसं सरळ करायचं येत्या तीन महिन्यात दाखवतो, अशी प्रखर टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते प्रभाकर देशमुख यांनी वडूज येथे कार्यकर्ता संवाद मेळाव्यात केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा खटाव तालुक्यातील कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा येथे झाला. यावेळी ते बोलत होते. व्यासपीठावर ज्येष्ठ नेते दादासाहेब गोडसे, प्राध्यापक एस पी देशमुख, उपनगराध्यक्ष मनोज कुंभार, पृथ्वीराज गोडसे, सौ अनुराधा देशमुख, हर्षदा देशमुख, युवकचे जिल्हाध्यक्ष मकरंद बोडके, माजी उपनगराध्यक्ष विपुल गोडसे, तालुका अध्यक्ष योगेश जाधव, डॉक्टर प्रशांत गोडसे, माजी सरपंच प्रतापराव काटकर, ॲडव्होकेट संतोष पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रभाकर देशमुख म्हणाले, या भूमीला यशवंतराव चव्हाणांसारख्या थोर नेत्यांच्या विचारांचा वारसा आहे. त्यांच्या विचारांशी पाईक असलेले पक्षाध्यक्ष शरद पवार साहेबांसारखे मोठे नेतृत्व लाभले आहे. पवार साहेबांच्या आग्रहाखातर आपण राजकारणात सक्रिय झालो आहोत. प्रशासकीय सेवेत कार्यरत असताना अनेक जनहितकारी निर्णय घेऊन ते प्रभावीपणे मार्गी लावले आहेत. समाजाच्या तळागाळातील घटकापर्यंत सर्वांगीण विकासाचे आपले ध्येय आहे. आगामी काळात तालुक्याचा शेती पाणी प्रश्न सोडवण्याबरोबरच मुलांना चांगले शिक्षण, औद्योगिकीकरणाच्या माध्यमातून बेरोजगारी हटवण्यासाठी आपले प्राधान्य राहणार आहे. माणसाचे कर्तृत्व हे त्याच्या कामावर सिद्ध होते. गेल्या पंधरा वर्षात तालुक्यात कोणतीही रोजगाराची संधी उपलब्ध झाली नाही की पाणी प्रश्न मार्गी लागला नाही. उलट बेकायदेशीर वाळू व्यवसाय, गुंडगिरी, दहशत वाढली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवून देणार आहे. दादासाहेब गोडसे म्हणाले, शेती, शिक्षण व्यवस्थेची गेल्या काही वर्षांमध्ये बिकट अवस्था झाली आहे. खटाव माण तालुक्यांना सामाजिक विचारांचा वारसा आहे. पूर्वीच्या राजकारणात आणि सध्याच्या राजकारणात मोठा बदल झाला आहे. अलीकडील काळात सुशिक्षित आणि विचारी पिढी कार्यरत आहे. तालुक्याच्या विकासासाठी काम करणाऱ्या माणसाची गरज आहे. लोकांनी धनशक्तीच्या नादाला न लागता वैचारिक निर्णय घ्यावा. यावेळी श्री देशमुख, प्राध्यापक राम साळुंखे, डॉक्टर गोडसे, तानाजीराव वायदंडे, विजय गोडसे, सुनील नेटके, जयवंत खराडे, सोमनाथ साठे आदींची भाषणे झाली. योगेश जाधव यांनी प्रास्ताविक केले. शुभम डोंबे यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी विश्वनाथ देवकर, संजय गोडसे, राहुल पवार, रवींद्र खाडे, योगेश जाधव, शिवाजी गोडसे, ज्ञानेश्वर शिंदे, शिवाजी कदम, मनोज कदम, नारायण माने, मोहनराव काळे, राजेंद्र पवार, धनाजी दुबळे, बाळासाहेब पोळ, धनंजय काळे, नतेश जाधव, श्री काकडे आदी मान्यवर तसेच तालुक्यातील कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
तारीचं पाणी द्यायचं असेल तरी आमदारांच्या समोर जाऊन उभा राहायचं, लोकांनी हातापाया पडायचं आणि मग पाणी द्यायचं. ही कुठली संस्कृती आहे? ही मान खटावची संस्कृती नाही. मान खटावची संस्कृती आहे की जे आहे ते इतरांना वाटायचं आणि त्याच्यामधून एक जिव्हाळा निर्माण करायचा, प्रेम निर्माण करायचं आणि खऱ्या अर्थानं गुन्ह्या गोविंदानं राहायचं. तर तसं न करता अडवणुकीचं जिरवणुकीचं जे काही काम चाललंय हे आपल्याला बदलायला पाहिजे. त्यांचं त्यांचं जे कर्तृत्व आहे ते त्यांनी सांगलीमध्ये सिद्ध करून दाखवलंय. इथं आल्यानंतर मी म्हटलं की दहशत निर्माण करतायत, ते म्हणाले प्रभाकर देशमुखला फिरून देणार नाही. प्रभाकर देशमुखला फिरून न द्यायचं अजून जन्माला यायचं. पण असे अनेक लोकांना कलेक्टर कमिशनर असताना मी स्वतःसारखं सरळ केलं. त्यामुळे ह्यांची काय मला फार मोठं वाटत नाही. तुम्ही काय काळजी करू नका. यांना कसं सरळ करायचं ते तुम्ही तीन महिन्यानंतर मी दाखवून देतो. पण इथल्या माणसाला सन्मानानं उभा करण्याचं काम हे माझं आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटचा विषय आणि महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर मांडायचा आहे. याच्यामध्ये माझं प्राधान्य काय आहे, तर माझं प्राधान्य इथल्या गरीबातल्या गरीब माणसाला गुणवत्तेचं चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. जिल्हा परिषदच्या शाळा, मी पुन्हा रिपीट करतो, जिल्हा परिषदच्या मान आणि खटावमधल्या शाळा खाजगी शाळेपेक्षा चांगला करायचा माझा तुम्हाला शब्द आहे. कारण इथं गरिबाची मुलं शिकतात. इथल्या मुलांच्या पालकांना पण वाटतंय की माझा मुलगा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, प्रभाकर देशमुख सारखा I S व्हावा. त्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला आमदार व्हायचं. ज्यांनी नियम तोडले आणि स्वतःच्या फायद्यासाठी अनेक गोष्टी केल्या. पनवेलला जमीन वाटप केली गेली. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की प्रकल्पग्रस्तामध्ये ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांना जमिनी दिल्या जातात. त्या जमिनी कसायसाठी जमिनी दिल्या जातात. कोयनेच्या लोकांना पनवेलच्या भागामध्ये जमीन द्यायचा निर्णय झाला. पण या महाशयानं जमीन कुठली दिली? यांना जमीन दिली सिडकोमधली, याने केलेली जमीन दिली. आणि मग जेव्हा अंगावर आलं त्याला म्हणाल नाही माझा काही संबंध नाही त्याच्याशी. किती खोटं करणार, किती लोकांना लुबाडणार.
आणि परत लबाडी करून सांगणार की मी याव केलंय त्याव केलंय. तुम्हाला आता तुमच्या भवितव्यासाठी, इथं बसलेल्या तरुण पिढीच्या भवितव्यासाठी निर्णय घ्यायला लागेल, अन्यथा भविष्यात ही पिढी तुम्हाला माफ करणार नाही. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की आपण सर्वजण मान आणि खटाव तालुका सन्मानानं उभा करण्यासाठी या ठिकाणी जीवाचं रान करूया आणि परिवर्तन करूया, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. शिवस्वराज्य यात्रा तेरा तारखेला येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आदरणीय प्रांताधिकारी जयंत पाटील साहेब, खासदार अमोल कोल्हे साहेब, आपले खासदार असे सर्वच मंडळी या ठिकाणी येणार आहे. आम्ही ठरवलं की यावेळेला दहिवडीच्या ऐवजी वडूजला शिव स्वराज्य यात्रेची मोठी सभा घ्यायची. तेरा तारखेला तुम्ही मोठ्या संख्येनं संध्याकाळी उपस्थित राहावं आणि खऱ्या अर्थानं परिवर्तनाची त्या ठिकाणी मुहूर्तमेढ ओढावी अशा प्रकारची मी या ठिकाणी विनंती करतो. तुम्ही सर्वजण बराच वेळ थांबलाय, तुम्हाला सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.